मी Pravin Rathod, AgriSearch प्रतिनिधी, सोलापूर. आज आपण सारोळे या गावात आहे. इथे एक पाच एकराचा कलिंगडचा प्लॉट आहे. हा टोटली हा एक्सपोर्ट झालेला आहे. एक दुबई आणि कतार या ठिकाणी एक्सपोर्ट झालेला आहे. पूर्णपणे ॲग्रिसर्च ट्रीटेड प्लॉट आहे. दोन शब्द आपण शेतकऱ्यांच्या तोंडातूनच ऐकून घेऊया की त्यांनी ॲग्रिसर्च प्रोडक्ट वापरून त्यांना काय वाटतंय आणि काय नाही. नमस्कार सर, आपलं नाव,
नमस्कार. श्रीकांत जाधव, राहणार सारोळे, सत्तर सत्तावन्न पंचावन्न अठ्ठेचाळीस नव्याण्णव.
गाव, मोबाईल नंबर काय आपला? तुम्हाला ॲग्रिसर्च प्रोडक्ट वापरल्यावर काय रिझल्ट आलं आणि तुम्हाला काय वाटतं?
ॲग्रिसर्च प्रॉडक्ट कंपनीचे वापरल्यामुळं बाकीपेक्षा रिझल्ट खूप चांगले आहेत आणि एकदम साहेबांचं पूर्णपणे योग्य मार्गदर्शन आहे. त्याच्यामुळं माल चांगल्या प्रतीचा आलेला आहे. एकदम मालाला क्वालिटी आहे, वजनदार आहे. एकदम पाच एकराचा प्लॉट एक नंबर आलेला आहे.
त्यातला आता अर्धा प्लॉट तर आपला एक्सपोर्ट झालाय, बरोबर आहे?
अर्धा प्लॉट एक्सपोर्ट झाला आहे, आता हे पण होणार आहे.
हम्म. हा पण आता अडी अडीच एकराचा प्लॉट आहे, हा पण आपला एक्सपोर्ट होणार आहे. आपण आपल्याबरोबर आपले व्यापारी आहेत सलमान भाई, त्यांच्याकडनं पण आपण दोन शब्द ऐकून घेऊ की माल आपला कुठं चाललाय आणि काय प्रतीचा आहे.
नमस्कार नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज हे मेलोडी टाईपचे कलिंगड यांच्या फार्ममधून ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेसच मी यांना सांगितलं की हे कलिंगड जे आहे ते एक्सपोर्टसाठी उत्तम आलेलं आहे. आणि त्यांना मी सुरुवातीलाच विचारलं की ह्यातमध्ये कोणते प्रोडक्ट वापरलेत, कारण आज फेब्रुवारी महिना संप संपणार आहे, जानेवारी एंड झालेला आहे आणि टेम्परेचर खूप जास्त आहे. तरी देखील ॲग्रिसर्चच्या प्रोडक्टमुळे वेलं बसायचं प्रमाण खूपच कमी आहे. पूर्णपणे हिरव्या वेलामध्ये माल झालेला तयार आहे हा. ह्याच्यामध्ये कोणतीही असं फळ नाहीये की जे आम्ही रिजेक्ट करूयात. पूर्ण गाडी भरताना सहा ते सात फळं फक्त रिजेक्शन आलेलं आहे आणि प्रॉपर माल हा एक नंबरचा आहे, दोन नंबरसाठी काही उरलेलं नाही यांच्या प्लॉटमध्ये. ॲग्रिसर्चचे प्रोडक्ट वापरल्यामुळे ह्या मालाला एक्सपोर्ट आज झालेला आहे आणि उत्तम प्रतीचा माल आलेला आहे.
एक्सपोर्ट कुठं झालं साहेब?
धन्यवाद. हा प्र- हे माल आपण इथून मुंबईला पाठवतो आणि मुंबईमध्ये आपल्या पॅकहाऊसला पॅक होणे. एक ह्यांचा जो कंटेनर आहे तो आपण दुबईसाठी केलेला आहे, दुसरा कतारसाठी केलेला आहे आणि इतर राहिलेला माल देखील आपण अरब कंट्रीमध्येच रमजानच्या सुरुवातीला हा पाठवतोय. धन्यवाद.
ओके.